आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कुशल कारागीर, कुशल चालक यांना आज भारताबाहेर व इतर देशामध्ये मोठ्या प्रमाणात मागणी आहे. त्यामुळे तरुणांनी आपल्या अंगी असलेल्या कौशल्याच्या जोरावर या संधीचा फायदा घेऊन नोकरी मिळवू शकतात, असे प्रतिपादन मालेगाव विभागीय परिवहन अधिकारी विनोद जाधव यांनी जर्मनीत नोकरीसाठी जाणाऱ्या इच्छुकांसाठी सटाणा येथील बागलाण अकॅडमी व निसर्गमित्र राकेश घोडे यांच्या संयुक्त विद्यमानाने शुक्रवारी सटाणा येथे मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी व्यासपीठावरून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजप जिल्हाध्यक्ष निलेश कचवे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व भारत माता यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी विनोद जाधव, आनंदा महाले, राकेश गोडे, निलेश कसबे, गायत्री चव्हाण, हरीश गुप्ता, डॉक्टर राहुल सोनवणे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राकेश गोडे मित्रमंडळाच्या वतीने आयोजित उत्कृष्ट बैलपोळा सजावट स्पर्धेतील विजेत्यांना शेतकऱ्यांना बक्षीस वितरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. फ्रीज, मिक्सर, स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्र असे पुरस्काराचे स्वरूप होते. शिबिरास 200 इच्छुक उमेदवार उपस्थित होते. कार्यक्रमास मालेगावचे उपविभागीय परिवहन अधिकारी विनोद जाधव, डॉक्टर राहुल सोनवणे, भाजप उपजिल्हाध्यक्ष राकेश घोडे, बिंदुशेठ शर्मा, आनंदा महाले, निर्मलाताई बदाणे, दिलीप खैरनार, देवेंद्र पवार, संजय पाठक, बाळू पाटील, अभिमान आहिरे, दीपक पवार, दीपक रौंदळ व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक पवार तर आभार राहुल महाले यांनी मानले. बागलाण वृत्तांतासाठी शशिकांत बिरारी.